त्यावेळेस आपण दुसऱ्या उद्गाराकडे जाऊ. ज्यांच्याकडे दुसरं उद्गार असेल, मी विनंती करेल की त्या दुसरं दुसरं उद्गार त्यांनी वाचावं.
लूक 23:43.
लूक, एक मिनिट सिस्टर. हा, वाचा.
तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील.
तो त्याला म्हणाला, बस, thank you. नीट लक्ष द्या. देवाचं वचन म्हणतं, लूक 23:43, त्याच्या थोडंसं पहिले वाचायचं का? एक एक आपण थोडंसं पहिलं वाचून घेऊ, 41 वचनापासून वगैरे. लूक 23.
तो बाहेर येऊन आपल्या वचनाप्रमाणे
नाही, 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 लूक 23. हा, चोर काय म्हटला? नीट लक्ष द्या. चोर काय म्हटला? पहिला चोर म्हणतो येशू ख्रिस्ताला की अरे, तू जर ख्रिस्त असला ना, तर आम्हाला पण वाचव आणि तुला पण वाचव. पण जेव्हा दुसऱ्या चोराने हे ऐकलं ना, चोर काय म्हणतो दुसरा चोर की अरे, आपली शिक्षा तर यथान्याय आहे. काय बोलतो तो? आपली शिक्षा तर काय आहे? याचा अर्थ काय होतो? मी तो जो दुसरा चोर आहे ना, ज्याने पश्चाताप केला आणि ज्याला येशू म्हणतो तू माझ्यासोबत सुखलोकात असशील, दुसरं वाक्य, दुसरा उद्गार येशूचा. हा दुसरा जो चोर आहे ना, हा वधस्तंभावर काय आहे माहिती तुम्हाला? वधस्तंभावर काय आहे तो आज? त्यांनी जे जगलाय तो, त्याचं काय भोगतोय तो? शिक्षा, बरोबर आहे. जे जगला होता ना, त्याच्यामध्ये ख्रिस्त त्याच्यासोबत नव्हता. पूर्ण आयुष्यभर ख्रिस्त त्याच्यासोबत नाहीये. तुम्हाला माहितीये ह्या चोराची सगळ्यात चांगली गोष्ट कोणती आहे? सगळ्यात प्लस पॉइंट कोणता आहे? या चोराच्या सगळ्यात बेस्ट लक काय आहे माहिती तुम्हाला? की मरण्याच्या वेळेस ख्रिस्त त्याच्यासोबत आहे. समजतंय का? त्याच्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट पॉइंट हा आहे या चोराचा की आयुष्यभर त्याला ख्रिस्त माहिती नव्हता. आयुष्यभर तो पापात होता, आयुष्यभर चोऱ्या माऱ्या केल्या, आयुष्यभर पापात जगला आणि त्याची शिक्षा पण भोगतोय. पण तुम्हाला माहिती आहे, त्याच्या जीवनातला सगळ्यात बेस्ट पॉइंट हा आहे की मरायच्या वेळेस ख्रिस्त त्याच्यासोबत आहे. हालेलुया. अरे, मी तुम्हाला सांगतो, ख्रिस्तासोबत जगणं नाही, ख्रिस्तासोबत मरणं सुद्धा धन्यता आहे. हालेलुया. 12 प्रेषित ख्रिस्तासोबत जगले, ही धन्यता होती. पण हा चोर ख्रिस्तासोबत मेला, ही सुद्धा काय आहे? पहिला सुखलोकात जाणारा कोण आहे मला सांगा. येशू सोबत पहिला सुखलोकात जाणारा कोण आहे? अरे, जे येशू सोबत सेवा करत होते त्याने गेले पहिले. ज्यांनी चमत्कार पाहिले, वचन ऐकले, त्याने गेले पहिले. पहिला कोण गेला? एक चोर, ज्याने येशूला कधीच बघितलेलं नव्हतं, ज्याने एकही वचन ऐकलेलं नव्हतं, ज्याने कोणते चमत्कार पाहिलेले नव्हते. फक्त त्याच्या जीवनातला बेस्ट पॉइंट हा आहे की शेवटच्या क्षणी तो ख्रिस्तासोबत आहे. हालेलुया. तुम्हाला माहिती, आपल्या जीवनामध्ये शेवटचा क्षण कोणासोबत असला पाहिजे?
कोणासोबत असला पाहिजे? जर शेवटचा क्षण तुमचा ख्रिस्तासोबत असेल ना, आज तो तुम्हाला हेच अभिवचन देतोय, मी तुला सांगतो, आजच माझ्यासोबत तू सुखलोकात असशील. हालेलुया. शेवटचा क्षण कोणासोबत असला पाहिजे? ख्रिस्तासोबत. आता मला एक उत्तर द्या जेवढे बसलेले आहेत, शेवटचा दिवस आपला कधी आहे? उत्तर द्या. माहिती का? मग कोणता आहे शेवटचा दिवस? मग कोणता आहे? कोणता? आज. फक्त एवढाच दिवस आहे. आजचा दिवस कोणता दिवस आहे? शेवटचा. बोला, कोणता दिवस आहे? उद्याची गॅरंटी आहे? कोणाला खात्री आहे उद्याची? तुम्ही आत्ता मेडिकल चेकअप करून या आत्ता, आणि डॉक्टरला फुल तुम्ही क्लिअर असाल ना, पूर्ण फिट असाल, डॉक्टरला म्हणा ह्या कागदावर लिहून दे, उद्यापर्यंत मी जगेल असं. काय सांगायचं डॉक्टरला? स्टॅम्प पेपरवर लिहून दे, उद्यापर्यंत मी जिवंत राहील. चॅलेंज देतो कोणी डॉक्टर जर तुम्हाला लिहून देत असेल तर, कारण डॉक्टरला स्वतःची पण खात्री. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे की खोटं आहे? मग आपल्यासाठी शेवटचा दिवस कोणता आहे? एक वचन वाचू, स्तोत्र संहिता काढा. स्तोत्र संहिता 90 आणि 12. स्तोत्र संहिता 90:12. ह्याकरिता आम्हाला आमचे दिवस असे गणण्यास शिकव की आम्हाला सुज्ञ अंतकरण प्राप्त व्हावे. हालेलुया. दावीद काय म्हणतो? आम्हाला आमचे दिवस देवा असे गणण्यास शिकव की आम्हाला सुज्ञ अंतकरण प्राप्त व्हावे. आमचे दिवस काय म्हणतो तो? आम्हाला आमचे दिवस. आमचे दिवस किती आहेत मला सांगा, किती आहेत? फक्त एकच. कोणता? गेला तो माझा नाही आणि येणार आहे तो पण माझा, पण आज जो आहे तो कोणाचा आहे? म्हणून दावीद प्रार्थना करतो, आमचे दिवस आम्हाला असे गणण्यास शिकव की आम्हाला सुज्ञ अंतकरण प्राप्त व्हावे. तुम्हाला माहितीये, जेव्हा आपल्याला कळून जातं ना माझ्याकडे खूप दिवस आहे परीक्षेसाठी, तर मग आपण मुलं काय करतात बरं अभ्यास? अजून खूप दिवस आहे ना, अजून खूप दिवस, एक वर्ष जायचंय ना. कधी अभ्यासाला सुरुवात होती आपली सांगा बरं लेकरांनो? मी दहावीला शिकवतो, दहावीच्या वर्गाला, मला माहिती आहे चांगलं. हा, परीक्षा आली, अपेक्षित घेतात तरी नाही करत अभ्यास. अभ्यास कधी सुरू होतो माहिती का? आता ह्या आठवड्यात उद्या पेपर आहे, यांना आज जाग येते, मला काय करावं लागेल? अभ्यास. कारण आपल्याला माहिती ना परीक्षेला अजून वेळ आहे. डेट्स ज्या असतात ना दहावी बारावीच्या परीक्षेच्या, या कमीत कमी 5-6 महिने अगोदर येऊन जातात. आता सुरुवातीला तसं नव्हतं, पण आता जवळजवळ एक वर्ष अगोदर पण येऊन जातात डेट्स. तुम्हाला माहिती आहे सध्या का? कारण विद्यार्थ्यांना कळावं की आपल्याला प्रिपरेशनसाठी किती दिवस आहेत. समजतंय मी तुम्हाला काय सांगतोय? आपल्याला माहिती असतं की परीक्षा इतक्या दिवसांनी आहे, म्हणून आपण निश्चिंत असतो. मी बीएड केलंय, लक्ष द्या.
आणि मी ना कधीच चांगला विद्यार्थी नव्हतो. चांगला म्हणजे मी कधीच नापास नाही झालो. 10वी 12वी कॉलेजमध्ये पण नाही नापास झालो. एकही विषय मला कधी नाही लागला. पण चांगला विद्यार्थी इन सेन्स माझं म्हणणं आहे की मी कधीच वेळेवर अभ्यास नाही करायचो. फक्त उद्या परीक्षा असेल, आज करायचं आणि जायचा पेपर, बस एवढंच होतं माझं ध्येय. लक्ष द्या, मी बीएडला होतो. बीएडला माझा इंग्रजी विषय, मी बीएडला होतो आणि माझे रूममेट होते. माझा एक रूममेट होता, खूप अभ्यास करायचा आणि तो मला नेहमी सांगायचा, अरे कर, नाही तर नापास होशील. मी त्याला म्हणेल, करेल, वेळेवर करेल. <laughs> आम्ही ज्या रूममध्ये राहायचो ना हॉस्टेलमध्ये, आमचे बेड होते आणि त्या बेडच्या समोर दरवाजा होता आणि दरवाजा रात्री लावला की तिथं आम्ही एक लिहून ठेवलेलं होतं खडूने, आजचा पण दिवस असाच गेला. खरंच सांगतोय, आम्ही लिहून ठेवलेलं होतं ते. <laughs> काय लिहिलेलं होतं? आजचाही दिवस. पण हे केव्हा दिसायचं आम्हाला माहितीये? जेव्हा आम्ही झोपायला बेडवर जायचो आणि दार लावायचो आणि जेव्हा झोपायची वेळ यायची तेव्हा समोर असायचं, आजचा पण दिवस असाच गेला. तुम्हाला मी सांगतो, माझं सगळं वर्ष असंच गेलं. <laughs> कारण नेमकं ते मी वाचायचोच तेव्हा जेव्हा सगळं संपलेलं असायचं. समजतंय का मी काय सांगतोय? निश्चिंतता आहे का? आपल्याला माहिती परीक्षेला अजून वेळ आहे, पण तुम्हाला माहिती आहे तुमच्या आणि माझ्याकडे वेळच नाहीये. आपल्याला माहितीच नाही की आपला शेवटचा दिवस कधी आहे. माहिती आहे तुम्हाला? नाही. म्हणून दावीद म्हणतो, आम्हाला आमचे दिवस असे गणण्यास शिकव की आम्हाला सुज्ञ अंतकरण प्राप्त. एक वचन वाचा अजून एक प्लीज कोणीतरी. इब्री लोकास पत्र 4 आणि 7. इब्री लोकास पत्र 4 आणि 7. इब्री लोकास पत्र 4 आणि 7. म्हणून तो पुन्हा आज हा एक दिवस ठरवतो. किती दिवस ठरवला आपल्यासाठी? एक दिवस. आज हा एक दिवस ठरवतो. हा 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 हा. आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर आपली मने कठीण करू नका. कधी वाणी ऐकाल? आज. बोला कधी? उद्यापासून मी बदलेल, उद्यापासून प्रार्थना सुरू करेल, उद्यापासून बायबल स्टडी सुरू करेल, उद्यापासून तंबाखू सोडेल, उद्यापासून दारू सोडून देईल. उद्या कधीच येत. दुकानदार पण लिहून ठेवायला लागले आता, आज नगद कल उधार. हा, कल उधार. त्यांना माहिती अकल कधी येणार नाहीये. लक्षात घ्या, बदलायचंय कधी बदला. दारू सोडायची कधी सोडा, तंबाखू सोडायची कधी सोडा, सिगरेट सोडायची कधी सोडा, चुकीची संगत सोडायची कधी सोडा, टीव्ही बघणं सोडायचं कधी सोडा, पिक्चर बघणं सोडायचं कधी सोडा. सगळ्यांसाठी एकच दिवस आहे तुमच्याकडे. कोणता? आजचा. चोराकडे पण एकच दिवस होता. कोणता? आजचा. आणि त्या दिवशी त्याने पूर्ण फायदा करून घेतला. काय करून घेतला? फायदा. तो म्हणला, हे प्रभू, जेव्हा तू तुझ्या गौरवानिशी येशील ना, मज पाप्याची काय कर.
येशू म्हणतो आजच. येशू काय बोलला? आजच माझ्यासोबत तू कुठं असशील? उद्याच नाही म्हणत प्रभू. प्रभू म्हणतो आजच माझ्यासोबत तू सुखलोकात असशील. हालेलुया. तुम्हाला आणि मला देवाने आजचा दिवस दिलाय प्रियांनो. जे करायचं ते आजपासून करा. प्रार्थना सुरू करायची आजपासून करा. उपवास सुरू करायची आजपासून करा. वचन वाचायची सुरुवात करायची आजपासून करा. आज्ञा पालन करायचंय ना आजपासून करा. काही सोडायचंय ना आजपासून सोडा. सगळ्यांसाठी देवाने तुम्हाला आजचा दिवस दिलाय. हालेलुया. मी विश्वास ठेवतो आजचा उत्तम शुक्रवार आजच वेगळा असणार आहे. आमेन. कारण हा आजचा दिवस देवाने दिलेला आहे. कोणी दिलेला आहे? देवाने दिलेला आहे. विश्वास ठेवा. देव आपल्यावर किती प्रेम करतो की तुमच्या पायी आम्हाला एवढ्या लांबून आणलं, 350 किलोमीटर वरून. किती किलोमीटर वरून? हा, याच्यात खरं सांगा कोणावर प्रेम केलंय देवाने? तुमच्यावर का आमच्यावर? मग खड्डे खुड्डे आम्ही सहन केले, हा? पाठ आमची दुखली, गाडी आम्ही चालवली, हा? आमचं जागरण झालं, सगळ्या गोष्टी. पण देवाला प्रेम कोणावर होतं जास्त? बोला हालेलुया. अरे विचार करा, फिलिपाला पळायला लावलं देवाने. कोणाला पळायला लावलं? हबशी शंडाच्या मागं. हबशी शंड कशावर चालला होता? रथावर बसून. आणि फिलिपाला देव म्हणतो काय कर, पळ याच्या माग. अरे उन्हामध्ये भर वाळवंटामध्ये विचार करा, फिलिप पळतोय त्याच्या माग. का? कारण त्याचा काय भावा? उद्धार. हबशी शंडाचा काय भावा? एका तारणासाठी ना देव त्याच्या दासांना पळवायला लावतो. आलेले सेवा प्रत्येक जण नाही करू शकत. जो धावायची तयारी ठेवतो ना तोच करेल. आमेन. हा, सोपं नाही सेवा करणं. लोकांना वाटतं स्टेजवर सत्कार होतो, सन्मान भेटतो. नाही रे बाबा, एक दिवस चला आमच्या सोबत, तुम्हाला कळेल सेवा काय. एक मी तर म्हणतो बऱ्याच लोकांना, आठवडाभर आहे ना तुम्ही आमचा काहीच खर्च करू नका, आम्ही तुमचा करतो, पण या आमच्या सोबत. समजतंय का? भयानक आहे मी तुम्हाला सांगतोय सेवा म्हणजे. पण त्याचा अर्थ असा नाही होत की देव आमच्यावर प्रेम नाही करत, करतो. पण देवाची इच्छा आहे जे नाशाकडे चाललेले ना त्यांच्यावर अधिक करतो की यांचा नाश व्हायला नको. हालेलुया. म्हणून परमेश्वर आपल्यावर प्रेम करतो. आजचा दिवस त्याने दिलाय आपल्याला. कोणता दिवस दिलाय? हा दिवस तारणाचा आहे. चोराच्या जीवनात एकच दिवस भेटला, त्याने तारण साधून घेतलं. तो म्हणता, हे प्रभू इथून मेलो तरी चालेल, कारण मी माझ्या पापाचं फळ भोगतोय. आयुष्यभर मी तुझ्यासोबत नव्हतो ना, तर हेच होणार आहे माझ्यासोबत. पण मला ना हे जीवन नकोय, पण जेव्हा तू तुझ्या गौरवानिशी येशील ना, मग पाप्याची आठवण ठेव. आणि येशू त्याला म्हटला, मी तुला खचित खचित सांगतो, आजच माझ्यासोबत तू सुखलोकात असशील. देव या वचनाद्वारे आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. एक छोटीशी प्रार्थना करू आणि पुढील वेळ मी संचालकांच्या हातात देईल.